तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. आळंदीला जाईन, दर्शन माऊलीच घेईन. आळंदीला जाईन, दर्शन माऊलीच घेईन. विठू तुझ्या दर्शनाची, विठू तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. विठू तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. वाट अशी ही वळणाची, आले पायाला ते फोड. वाट अशी ही वळणाची, आले पायाला ते फोड. तुझ्या कृपेच्या छायेत, तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटतील गोड. तुझ्या कृपेच्या छायेत फोड वाटतील गोड. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत बसवीन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन.
माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई तूच विठ्ठल रुक्माई. तुझ्या पंढरी नगरीत, तुझ्या पंढरी नगरीत तुझे दर्शन घेईन. तुझ्या पंढरी नगरीत तुझे दर्शन घेईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. पायी चालत येईन सुख दुःख मी सांगीन. पायी चालत येईन सुख दुःख मी सांगीन. विठुराया माझी सारी, विठुराया माझी सारी ती दुःख निवारील. विठुराया माझी सारी ती दुःख निवारील. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. विठुराया मी पंढरीला पायी चालत येईन. धन्यवाद.